स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. खरं तर आपल्या प्रभागामध्ये राहणारा जो उमेदवार असेल, ज्यांनी 365 दिवस आपल्या समाजासाठी, आपल्या प्रभागासाठी दिले असतील, ज्यांनी प्रभागामध्ये अनेक पत्रव्यवहार करून विकासाचे कामं घेऊन आला असेल, त्या व्यक्तीला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून देण्यासाठी आपण व आपला पूर्ण परिवार असेल, आजूबाजूचे लोक असतील, हे प्रयत्न करत असतील. पण आपलं मतदान हे जर त्याला पडत नसेल आणि इतराला जात असेल तर पुन्हा जसं लोकसभेला आणि विधानसभेला आपल्याला त्रास झाला, त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण तेच हाल होणार आहे. त्यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे व महाविकास आघाडी उद्या दुपारी मोर्चा काढणार आहे. खरं तर राजसाहेबांनी काल त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आहे की हे जर व्यवस्थित झालं आणि उमेदवार पडला तर आम्ही ते एक्सेप्ट करू की बाबा खरंच तो पडला आहे. त्यामुळे आपण नक्की उद्या त्या मोर्चाला यावं आणि आपण एक मनाला एक निश्चितपणानं सांगावं की मी ज्याला मतदान केलं आहे तोच निवडून आला आहे. त्यासाठी आपण उद्या नक्की त्या मोर्चामध्ये सामील व्हा. आम्ही चाललोय, तुम्ही पण चला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.